नमस्कार मंडळी, मी हेमांगी आडकर. शिवाजी महाराजांनी जे महत्त्वाचे जलदुर्ग बांधले त्या किल्ल्यांच्या संरक्षणासाठी त्याच्या आजूबाजूला त्याचे काही उपदुर्ग देखील बांधले. त्यातीलच एक उपदुर्ग आज आपण पाहणार आहोत. त्याचे नाव आहे सर्जेकोट किल्ला. चला तर मंडळी, सर्जेकोटची भ्रमंती करू. त्याआधी माझ्या Bhramanti With H A या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. सर्जेकोट किल्ला हा भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर महाराष्ट्रातील मालवण शहराजवळ मोक्याच्या ठिकाणी वसलेला आहे. शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्याचे रक्षण करण्यासाठी राजकोट, पदमगड आणि सर्जेकोट हे उपदुर्ग बांधले. त्यातील सर्जेकोट हा किल्ला कोळंब खाडीच्या मुखावर बांधलेला आहे. वेडीवाकडी वळणे असलेल्या कोळंबच्या या खाडीत पावसाळ्यात महाराजांच्या आरमारातील जहाजे नांगरून ठेवली जात असत. नैसर्गिक सौंदर्य आणि ऐतिहासिक स्थळांच्या सानिध्यात असल्याने सर्जेकोट किल्ला महाराष्ट्राच्या कोणत्याही किनारी प्रवास कार्यक्रमाचा एक आवश्यक भाग आहे. किनारपट्टी आणि हिरवळीचे विहंगम दृश्यामुळे तर खूपच प्रभावी असा हा किल्ला वाटतो. प्राचीन काळी मालवण हे एक बंदर होते, पण ते पावसाळ्यात इतके सोयीस्कर नव्हते, कारण ते खुल्या समुद्राजवळ होते. सह्याद्रीच्या रांगेमधून उगम पावणारी ही गड नदी कोकणात कालावल खाडी म्हणून ओळखली जाते. सर्जेकोट आणि तळाशील ही दोन्ही गावे या खाडीच्या किनारी वसलेली आहेत. जेव्हा ही नदी डोंगरातून वाहत येते तेव्हा या खाडीत तिचे मुख दुभंगते, त्यानुसार पाणीही दुभंगले जाते आणि त्यामुळे त्या नदीचा वेग मंदावतो आणि प्रदेशात या लाटा कमी येतात. यासाठी पावसाळ्यात मराठा नौदलाने कालावल खाडीत नांगरणी करणे सोपी जाते. म्हणूनच खाडीच्या मुखावर सर्जेकोट बांधले गेले होते, जेणेकरून नौदलाला आधार आणि संरक्षण मिळेल. सर्जेकोट गडाचे प्रवेशद्वार छोटेसे पण कमानदार आहे. प्रवेशद्वाराच्या बाजूला बुरुज आहे. आतल्या बाजूला घरे आहेत. त्याच्या कडेने चालत गेल्यास आपण बालेकिल्ल्यापाशी पोहोचतो. बालेकिल्ल्याचे चारही बुरुज व तटबंदी शाबूत आहेत. प्रवेशद्वार नष्ट झालेले आहे. बालेकिल्ल्यात विहीर, तुळशी वृंदावन व तटावर जाण्याचे जिने आहेत. सागर किनारपट्टी असल्यामुळे बालेकिल्ल्यात इतर झाडे झुडपे आणि नारळाची झाडे खूप आहेत. त्यामुळे किल्ल्याचे इतर अवशेष दिसत नाहीत. किल्ल्याच्या समुद्राकडील बाजूची तटबंदी व बुरुज शाबूत आहेत. सर्जेकोट किल्ला हा भारतातील एक जुना लष्करी किल्ला आहे. किल्ल्याचा इतिहास कुलाबा किल्ल्यासारखाच आहे. सर्जेकोट किल्ला हा तीन बाजूंनी जमीन आणि एका बाजूने समुद्र असा व्यापलेला आहे. किल्ल्याला 10 फूट रुंद आणि तीन बाजूंनी 10 फूट खोल असा खंदक असल्याचे म्हटले जाते. परंतु आज या आकाराचा खंदक फक्त बालेकिल्ल्याच्या बाहेरील बाजूस दिसतो. किल्ला दगडापासून बनवला गेला होता आणि बांधकामात कोणतेही मिश्रण वापरले गेले नव्हते.
किल्ल्याचे दोन बुरुज आणि काही तटबंदी वगळता इतर सर्व इमारती अजूनही चांगल्या स्थितीत आहेत. किल्ल्याच्या संपूर्ण तटबंदीवर शत्रूवर गोळीबार करण्यासाठी बांध आहे आणि बुरुजांमध्ये तोफांचा मारा करण्यासाठी मोठे छिद्र आहेत. सर्जेकोट किल्ल्याचे आणखी एक सुंदर ठिकाण म्हणजे सुवर्णकडा. या भागाला सुवर्णकडा म्हणण्याचे कारण म्हणजे सकाळी जेव्हा सूर्याची जी पहिली किरणं या किल्ल्याच्या भागावर पडल्यानंतर येथील सर्व भाग हा सोन्यासारखा पिवळसर दिसतो. या नयनरम्य दृश्यामुळेच या भागाला सुवर्णकडा असे म्हणतात. सर्जेकोट किल्ल्याचा तसा वेगळा इतिहास नाही आहे, पण तरी देखील 1763मध्ये पोर्तुगीजांनी सिंधुदुर्गावर हल्ला केला तेव्हा जवळच्या एका लहान किल्ल्यावर 200 मराठे आणि 6 तोफा असल्याचा उल्लेख आहे. हा किल्ला कदाचित राजकोट किंवा सर्जेकोट असावा. 1 ऑक्टोबर 1812 रोजी इंग्रज आणि करवीरकर यांच्यात झालेल्या करारानुसार सर्जेकोट आणि सिंधुदुर्ग हे किल्ले इंग्रजांच्या ताब्यात आले. सिंधुदुर्ग किल्ल्याचा सोबती असलेला हा उपदुर्ग म्हणजे सर्जेकोट. हा आजही फिरताना इतिहासाच्या पाऊलखुणा दाखवतो. तसेच इथे असलेली शांतता शिवाय निसर्गाचा रम्य परिसर मनाला भुरळ घालतो. शिवाय सर्जेकोटवरून सूर्यास्ताचे विलोभनीय असे दृश्य खूपच मनमोहक दिसते. भक्कम तटबंदीचा हा छोटेखानी किल्ला आजही सागराच्या प्रचंड लाटांच्या तडाख्यात आपला इतिहासाची साक्ष देत भक्कमपणे उभा आहे. सध्या हा किल्ला सह्याद्री प्रतिष्ठान सिंधुदुर्ग विभाग यांच्या देखरेखीत आहे. तर अशा या सर्जेकोटला भेट द्यायला नक्की या. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन किल्ल्यावर. तोपर्यंत नमस्कार.